नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गाडी चालवण्यामध्ये ना थोडंसं अंतर हवं आहे. किमान किमान बोलतो, 60-70 मीटर नाही म्हणत, किमान 10 ते 15 फूट, 20 फूट तरी गाडी चालवण्यामध्ये थोडं अंतर ठेवायला पाहिजे. ट्रॅफिकमध्ये गोष्ट वेगळी आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. विचार करा, अगदी रिक्षाला बंपर टू बंपरच म्हणावं लागेल, कारण त्या रिक्षामुळं त्याला काय झालं, टू व्हीलरवाल्या तो ब्लाइंड स्पॉट झाला तयार. समोरनं बस आली म्हणजे कुठलं वाहन आहे, बसच असू शकते, पण ऐनवेळी ना त्या ब्लाइंड स्पॉटमुळं ना त्यांनी स्वतः उडवून घेतला तो स्पॉट. कारण इतका बंपर टू बंपर चालल्यामुळं काय झालं की त्याला लगेच ना गाडी लेफ्ट किंवा राईट करता आली नाही. लेफ्ट टर्न वळल्यामुळं, वळण घेतल्यामुळं त्या बसच्या बरोबर मध्येच तो सापडला. काय इथे सुद्धा घाईच नडली. समजदारपणानं थोडंसं आरामशीर, थोडंसं आपल्या गाडीचा वेग मर्यादित असताना या अपघाताला काही म्हणजे काही घटना होणार नाही, पण लोकांना घाई नडते आणि तेच इथं झालं. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.